आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या सोमवारपासून म्हणजेच एक जुलैपासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, जसे की बँका, गॅस सिलेंडरच्या किमती व तसेच मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बघता बघता जून महिना संपत आला असून येत्या सोमवारपासून जुलै महिना सुरू होत आहे. सोमवार एक जुलैपासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम आपल्या खिशावर आणि महिन्याच्या बजेटवर देखील पडू शकतो. अशा परिस्थितीत येत्या एक तारखेपासून होणाऱ्या या नवीन बदलांबाबतीत सर्व नागरिकांना जाणून घेणे व त्याबद्दल जागरूक असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया काय होणार आहे मोठे बदल. नंबर एक, देशातील सर्व घरगुती गॅस ग्राहकांसाठी एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एक कुटुंब एक गॅस कनेक्शन या सरकारच्या धोरणानुसार गॅस कनेक्शन दिले जाते. सरकारकडून पी एम यू वाय योजनेतील म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना प्रति गॅस सिलेंडर तीनशे रुपये सबसिडी दिली जाते, तर सर्वसामान्य गॅस ग्राहकांना एका सिलेंडर मागे नऊ रुपये सबसिडी मिळते. त्यामुळे ग्राहकांची ओळख पटावी म्हणजेच खात्री व्हावी, तसेच सबसिडी एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त जोडणीवर म्हणजेच एकापेक्षा जास्त कनेक्शनवर जमा होऊ नये या हेतूने ई के वाय सी मोहीम सरकारकडून राबवली जात आहे. तरी ज्या ज्या गॅस ग्राहकांनी अद्याप देखील ई के वाय सी केलेली नाही त्यांनी संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन लवकरात लवकर के वाय सी करून घ्यावी, अन्यथा तुमचे गॅस कनेक्शन बंद देखील होऊ शकते. तुमची फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक ई के वाय सी केली जाईल. तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला गॅस सबसिडीचा लाभ देखील मिळू शकेल. नंबर दोन, सर्व मोबाईल वापरणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाकडून अर्थात ट्रायकडून अलीकडेच मोबाईल सिम कार्ड संबंधित एक नवीन नियम जारी करण्यात आला आहे. देशात मोठ्या प्रमाणात फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. या वाढणाऱ्या घटनांना आळा घालण्यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. ट्रायने एम एन पी म्हणजेच मोबाईल नंबर पोर्टेबिलिटीशी संबंधित नियमांमध्ये बदल केला आहे. या नवीन नियमांतर्गत आता सिम कार्ड चोरी गेल्यास किंवा हरवल्यास तसेच सिम खराब झाल्यास तुम्हाला कमीत कमी म्हणजे किमान सात दिवसांची आता प्रतीक्षा करावी लागणार आहे. म्हणजेच आता तुम्ही नवीन सिम कार्ड घेतल्यास किंवा सिम कार्ड पोर्ट केलेले असल्यास आता सात दिवसांपर्यंत इतर कोणत्याही नेटवर्कवर तुम्हाला स्विच करता येणार नाही, म्हणजेच नेटवर्क बदलता येणार नाही. हा नवीन नियम येत्या सोमवारपासून म्हणजेच एक जुलैपासून संपूर्ण देशभरामध्ये लागू होणार आहे. आता नंबर तीन, पी एन बी म्हणजेच पंजाब नॅशनल बँकेच्या खातेदारांसाठी मोठी बातमी. जर का तुम्ही पंजाब नॅशनल बँकेचे खातेदार असाल आणि तुमचे बँक अकाउंट अनेक वर्षापासून वापरले गेले नसेल तर ते अकाउंट येत्या सोमवार एक जुलैपासून बंद देखील केले जाऊ शकते. मागील तीन वर्षापासून ज्या पंजाब नॅशनल बँकेच्या खातेदारांच्या खात्यामध्ये कोणत्याही प्रकारचा व्यवहार झालेला नाही आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे नाहीत म्हणजे शिल्लक शून्य आहे, अशा सर्व बँक खातेदारांना येत्या तीस तारखेपर्यंत अर्थात तीस जूनपर्यंत केवायसी करावीच लागेल, अन्यथा त्यांची बँक खाती बँकेकडून बंद देखील केली जाऊ शकतात. नंबर चार, भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच आरबीआयने क्रेडिट कार्ड संबंधी एक नवीन नियम जारी केला आहे. तुम्ही क्रेडिट कार्ड वापरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आरबीआयचा हा नियम क्रेडिट कार्डद्वारे बिल पेमेंटशी संबंधित आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नवीन नियमानुसार येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक जुलैपासून सर्व credit card bill payment B B P S म्हणजेच भारत बिल पेमेंट सिस्टीमद्वारे केले जाणार आहे. एक तारखेनंतर प्रत्येकाला भारत बिल पेमेंट सिस्टीमद्वारेच बिलिंग करावे लागेल. हे नवीन नियम रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेमेंट प्रक्रिया सुलभ करण्याच्या आणि भारताची पेमेंट प्रणाली अधिक सुरक्षित करण्याच्या उद्देशाने आणले आहे. आता नंबर पाच, एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती. येत्या सोमवार एक जुलै रोजी सरकारी तेल कंपन्या जसे की इंडियन गॅस, भारत गॅस आणि एच पी गॅस या कंपन्या घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. मीडिया रिपोर्टनुसार सरकारी पेट्रोलियम कंपन्या एल पी जी गॅस ग्राहकांना यावेळी दिलासा देण्याची शक्यता आहे. म्हणजेच येत्या सोमवारी एक तारखेला पेट्रोलियम कंपन्यांकडून गॅस सिलेंडरच्या किमती कमी केल्या जाऊ शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.